Kinwat today news आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात kinwat today news.
शेतकरी प्रश्नांवर उद्या किनवटमध्ये धरणे आंदोलन, शेतकरी संघटनेचा आक्रमक पवित्रा. किनवट शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी उद्या शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक एक वाजता महावितरण एम एस ई बी कार्यालय किनवट येथे शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. बोधडी परिसरातील आणि तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विजेबाबतच्या समस्या, वीज पुरवठ्यातील खंड आणि इतर शेतीविषयक प्रश्नांवर चर्चा करून ते सोडवून घेण्यासाठी हे आंदोलन पुकारण्यात आले आहे. शेतकरी संघटनेचे नेते रमेश कदम आणि बोधडी सर्कल प्रमुख गजानन पाटील चव्हाण यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले असून त्यांनी सर्व शेतकरी बांधवांना आपल्या न्याय्य हक्कासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. Kinwat today news, Kinwat, Nanded.
शेतकरी मायबाप बांधवांनो, आपल्याला दोन दिवसाआड एक दिवस आड करून वीज यायला लागली आहे. त्याच्यामुळे आपल्याला भिजवणार कधी हा प्रश्न निर्माण झाला आहे. आता दीड महिना झाला आपला सीझन सुरू होऊन आणि आता आपल्याला एक दिवस आड पा वीज मिळत असल्यामुळे शेतात पाणी देणे तकलीफ कठीण झाले, शेतकरी हैराण झालाय आणि रात्रीला लाईट येत असल्यामुळे इथं इचू किडा वा बिबट्या फिरायला लागलाय. शेतकरी याच्यामुळे हैराण आहेत, परेशान आहेत. ह्या सर्व समस्या घेऊन आपण तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक वाजता किनवटच्या एम एस सी बी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन शेतकरी संघटनेच्या वतीने आयोजित केलं आहे. आपण सर्व जातोय, माय बाप हो, तुम्हीही या.
शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा.
विजय असो, विजय असो.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.